तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी आणि ही कोथिंबीर वडी आपण जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आणि आपल्या सगळ्यांची कोथिंबीर वडी ऑल टाईम फेवरेट आहे. या आधीसुद्धा मी कोथिंबीर वडीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्की पहा. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पण त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जरा जरी आवडला ना तर एक लाईक लगेच करा. तर इथे मी कोथिंबीर वडीसाठी घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं. तुम्हाला जर हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घालून घेऊ शकता. आता इथे आपण कोथिंबीर वडीसाठी पिठाचा वापर अजिबात करणार नाहीये, ना चण्याचं पीठ ना तांदळाचं पीठ. इथे मी घेतलेली आहे भिजलेली हरभऱ्याची डाळ. तर 2 ते 3 तास ही हरभऱ्याची डाळ भिजवायची आहे आणि ती आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचे आहे आणि यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही किंवा पाणी ठेवायचं नाही आहे. पाणी न घालता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे आणि डाळ वाटतानाच आपल्याला यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटून घ्यायची आहे. तुम्हाला जसं म्हटलं की तुम्हाला हिरवी मिरची जर नको असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घालून घेऊ शकता. तर पहा, पाणी न घालता डाळ अगदी मस्त ही वाटून झालेली आहे आपली. आता एका प्लेटमध्ये ती काढून घेऊया. आपण ह्या आपल्या कोथिंबीर वडीमध्ये अजिबात पीठ वापरणार नाही, कुठलंच पीठ वापरणार नाहीये, ना चण्याचं पीठ ना तांदळाचं पीठ, डाळीचाच वापर करणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे, डाळ वाटताना बिलकुल पाणी यामध्ये घालायचं नाहीये. आता यामध्ये मी घातलेली आहे हळद, थोडंसं मिक्स करून घेऊया या पद्धतीने. आणि इथे मी कोथिंबीरसुद्धा धुवून ठेवलेली आहे, आधीच स्वच्छ निवडून धुवून ठेवलेली आहे. त्यामुळे काय होतं की कोथिंबीरमधलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते सगळं बाजूला होतं. एखाद्या चाळणीमध्ये किंवा कॉटनच्या कपड्यावरती ती सुकवायला ठेवायची, म्हणजे त्यामध्ये पाणी अजिबात राहत नाही. कोथिंबीर कधीही चिरल्याच्या नंतर धुवायची नाही, त्याची 2 कारणं आहे. एकतर त्याच्यातले जीवनसत्व सगळे नष्ट होतात आणि दुसरं म्हणजे त्यामध्ये भरपूर पाणी राहतं, त्यामुळे पिठाचा अंदाज येत नाही. म्हणून कोथिंबीर नेहमी स्वच्छ निवडायची आहे, मग ती स्वच्छ धुवायची आहे आणि मगच ती कट करायची. त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि मग कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण ही जी कोथिंबीर धुतलेली आहे त्यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे आणि ती अशी बारीक मी कट करून घेतलेली आहे. आता ती एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे या पद्धतीने. आता यामध्ये जी आपण डाळ वाटलेली आहे ती घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना लक्षात ठेवायचं आहे, अगदी आपण पीठ वगैरे मळतो तसं अजिबात करायचं नाही, हलके हलके हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कोथिंबीरमध्ये भरपूर पाणी असतं, तर जास्तीचं पाणी सुटायला नको म्हणून आपल्याला हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर चिरून जर तुम्ही धुतली तर त्यामध्ये भरपूर पाणी राहतं आणि त्यामुळे पिठाचा सुद्धा अंदाज येत नाही, भरपूर पीठ त्यामध्ये जातं आणि कोथिंबीर वडीची जी टेस्ट असते ना ती व्यवस्थित येत नाही. तर व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत या पद्धतीने.
तुम्ही ही कोथिंबीर वडी दोन पद्धतीने बनवू शकता. एकतर या पद्धतीने गोळे बनवून करू शकता किंवा ताटाला थोडंसं तेल लावून त्यावरती हे सगळं सारण जे आहे ते थापून घ्यायचं जाडसर आणि ते तुम्हाला वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्ही ही कोथिंबीर वडी बनवू शकता. तर पहा, इथे मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. पाहू शकता, अशी जाळी ठेवायची आहे आणि यावरती आपण आता हे कोथिंबीरचे जे गोळे केलेले आहेत ते यावरती ठेवून घेणार आहोत आणि 10 ते 15 मिनटं हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही कोथिंबीर वडी उकडून घ्यायची किंवा वाफवून घ्यायची आहे. अधनमधनं चेक करायचं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येते की कोथिंबीर वडी कितपत शिजत आलेली आहे. हात लावून पाहायचा आहे, जास्त चिकट जर तुम्हाला जाणवली तर अजून एक 5 मिनटं तुम्हाला ती वाफवून घ्यायची आहे. तर आता पाहू शकता हाताला चिकटत नाहीये आणि व्यवस्थित ती वाफवली गेलेली आहे. आता ही काढून घेऊया आणि ही कोथिंबीर वडी पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच कट करायची, म्हणजे ती व्यवस्थित कट होते. कोथिंबीर वडी कशीही केली ना तरी ती खायला आणि चवीला खूप छान लागते, पण डाळीची कोथिंबीर वडी त्यापेक्षा जास्त छान लागते, एकदम मस्त आणि कुरकुरीत तयार होते. तर आपली ही कोथिंबीर वडी थंड झालेली आहे, आता आपण ती कट करून घेऊया. तुम्हाला जेवढे जाडसर किंवा पातळ काप करायचे तेवढे तुम्ही पातळ किंवा जाडसर काप करून घेऊ शकता. ही कोथिंबीर वडी करताना 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एकतर तुम्हाला डाळ वाटताना पाणी घालायचं नाहीये, कोथिंबीर आधीच धुवून घ्यायची आहे आणि मग कापायची आहे, म्हणजे त्यामध्ये पाणी जास्त राहत नाही आणि पिठाचा किंवा डाळीचा अंदाज व्यवस्थित येतो. तर बघा, इथे कोथिंबीर वडी आपली पूर्ण कट करून झालेली आहे, व्यवस्थित अशी कट झालेली आहे. आता आपण ही कोथिंबीर वडी तळून घेऊया. तर तेल मी इथे तापायला ठेवलेलं आहे, व्यवस्थित तेल तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ही कोथिंबीर वडी ह्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ह्या कोथिंबीर वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर वडी तेलात घातल्याच्या नंतर लगेच त्याला हलवायचं नाही आहे, थोडंसं सेट होऊन द्यायचं आहे, कारण आपण त्यामध्ये अजिबात पिठाचा वापर केलेला नाही, डाळीचा वापर केलेला आहे. तर थोडंसं तेलामध्ये त्याला सेट होऊन द्यायचं आहे आणि नंतरच त्याला हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यामुळे काय होईल, आपली जी कोथिंबीर वडी आहे ना ती तेलामध्ये घातल्याच्या नंतर तुटणार नाही. बऱ्याच वेळा झाऱ्या किंवा उलथनं लागल्यामुळे कोथिंबीर वड्या तुटतात, तर तसं होणार नाही, व्यवस्थित दोन्ही बाजूनी तळल्या जाते, छान अशी कुरकुरीत तयार होते आणि तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी छान असा कलर आलेला आहे. आता हा व्हिडिओ शूट मी रात्रीच्या वेळेत केलेला आहे, जवळजवळ 9:30 ते 10 वाजलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला क्लिअर किंवा स्पष्ट असं दिसत नसेल किंवा रंग थोडासा वेगळा दिसत असेल, पण विश्वास ठेवा अगदी मस्त ही कोथिंबीर वडी तयार होते आणि अगदी रंगही छान आलेला आहे, अगदी छान कुरकुरीत आणि टेस्टी तयार होते. तुम्ही सुद्धा अजूनपर्यंत अशी डाळीची कोथिंबीर वडी जर बनवली नसेल ना तर एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही डाळीची कोथिंबीर वडी खूप आवडेल. तर अगदी मस्त अशा ह्या कोथिंबीर वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत, तर नक्की नक्की बनवा. आणि व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.